चला आज करूयात आपण डाळ बट्टी. तर बट्टीसाठी लागणारं पीठ आपण कसं करायचं बघूयात. तर एक किलो गव्हामध्ये पावशेर मका घ्यायची आणि ते पीठ बट्टीचं पीठ दळून आणायचं आहे. ते मोठ्या रव्यासारखं दळून देतात पीठ. हे बघा, आपण घेतलेलं आहे ते पीठ, त्याच्यामध्ये मीठ टाकले, हळद टाकलेली आहे, तांबडं तिखट टाकलेलं आहे आणि थोडासा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. हे बघा, साधारण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तो हातावरती जरा बारीक करायचा, चोळायचा जरा हातावरती आणि मग तो ओवा त्या आपल्या पिठामध्ये टाकायचा आहे. आता ओवा टाकून झाल्यानंतर आपल्याला हे इथे लसूण आणि जिरं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं वाटून घेतलेलं आहे. हे बघा, इथे थोडासा मी सोडा टाकलेला आहे. जवळजवळ पाव चमचा म्हटलं तरी मी सोडा टाकलेला आहे इथं. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं, थोडंसं चमच्याने हलवायचं आहे, कारण आता आपण याच्यावरती गरम तेल टाकणार आहोत. हे बघा, एकदम कडक असं तेल केलेलं आहे. साधारण मी इथे पाच ते सहा चमचे गरम तेल टाकणार आहे. आपला अंदाजे पीठ आता मी हे तीन लोकांसाठी बट्ट्या करत आहे. साधारण आपण चार लोकांना जेवढ्या चपातीला पीठ घेतो तेवढं बट्टीचं पीठ घ्या. हे बघा, हे गरम तेल असतं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हात घालायचा नाही. चमच्याने ते मी आधी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे आपण गरम तेल घातलेलं आहे ते सगळ्या पिठाला नीट लागलं पाहिजे म्हणून एकदम छान हाताने असं ते पीठ चोळून घ्यायचं. आता लगेच आपल्याला पाणी घालून हे पीठ मळायचं आहे. तर हा पिठाचा गोळा खूप घट्ट पण नाही मळायचा आणि खूप सॉफ्ट पण नाही मळायचा, थोडासा मऊसरच मळायचा आहे. बघू शकता तुम्ही, कारण आपली जी कणी असते ती मोठ्या रव्यासारखी असते, ती भिजायला पाहिजे म्हणून हा घट्ट मळायचा नाही आहे. आता मी हा मळून घेतलेला गोळा दहा मिनिटासाठी मी एका कुकरच्या डब्यामध्ये झाकून ठेवलेला आहे. तो दहा मिनिटांनी छान फुगतो, म्हणजे छान तो भिजतो गोळा, म्हणून आपल्याला तो दहा मिनिटे बाजूला ठेवायचा होता. हे बघा, परत मी आता त्याला एकसारखं करून घेतलेलं आहे. तेलाच्या हाताने आपण त्याचे आता उंडे करून घेणार आहोत. तर हे बघा, मध्यम आकाराचे उंडे करा, खूप छोटे पण उंडे करायची गरज नाही, कारण आपल्याला हे उंडे करून आता उकडायचे आहेत. बघा, साधारण सहा ते सात उंडे केलेले आहेत. माझ्याकडून थोडे लहान झालेत म्हणून मी परत त्याचे सहा उंडे करून घेतलेत. आणि त्याच्यावरती आता काय करायचं, आपण चपातीला कसं तेल लावतो तसं तेलाचा हात घ्यायचा आणि त्या उंड्याला सात ते आठ वेळा असं तेल लावून घ्यायचं आतमध्ये आणि परत त्याचा गोळा करायचा. म्हणजे काय होतं, या तेलाने आपल्या तेल लावलं ना छान तर आपल्या ज्या बट्ट्या आहेत तळल्यानंतर एकदम खुसखुशीत होतात, म्हणून ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. बघा, सगळ्या प्रकारे सगळे गोळे अशा प्रकारे आपण तेल लावून घेणार आहोत. बघा, मी तेलाचा हात घेतला, भरपूर तेल घेतलं. नंतर त्याच तेलाच्या हाताने पाच सहा वेळा ते दुमडून दुमडून तेल लावलं आणि परत तो गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सहा पाच ते सहा गोळे सगळे तयार करून घेतले. आता इथे कुकरला आपण शिट्टी करायची आहे, उकडायची आहेत. तर कुकरच्या डब्याला दोन कुकरच्या डब्याला मी तेलाचा हात लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपला तो उंडा चिटकला नाही पाहिजे खाली. हे बघा, हे सहा गोळे मी कुकरच्या डब्यात ठेवले. आता मोठ्या कुकरला आपण याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण जसा भात लावतो ना तसं सेम तीन शिट्ट्या केल्या तरी चालतील. तीन शिट्ट्यामध्ये आपलं ते छान उकडलं जातं. हे बघा, मी ती शिट्टी तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या. आता त्याच्यासाठी आपण डाळ करून घेऊयात. तर इथं मी तुरीची डाळ शिजवून घेतली. तेलामध्ये जिरी, मोहरी, लसूण असं फोडणी दिलं आहे. टोमॅटो टाकलं, कढीपत्ता पण तुम्ही टाकू शकता. हे बघा, हळद टाकली, मीठ टाकलं मी आणि आपण इथे तांबडं तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला चवीनुसार तांबडं तिखट टाका. तुम्हाला थोडंसं तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट जास्त टाकू शकता. आणि डाळ टाकून घेतली. इथं तुरीची डाळ मी शिजवली होती. हे बघा, डाळ टाकून घेतली आपण. आणि इथे मी थोडासा गरम मसाला घालते, म्हणजे थोडीशी टेस्ट येते, नाहीतर अगदी ते फेंट वरण लागतं. म्हणून तांबडं तिखट, गरम मसाला, हळद, मीठ असं तुम्ही तयार करून घ्या वरण. त्याला छान उकळी आली की मी इथं कोथिंबीर टाकून घेतली. तर डाळबट्टीचं वरण आपलं हे तयार आहे. हे बघा, तीन शिट्ट्यानंतर आपले उंडे छान उकडलेले आहेत. तर ते गार होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतरच ते कट करायचे. गरम जर कट केले तर ते चांगले कापता येणार नाहीत आपल्याला. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही कट करू शकता. एक टोस्टचा आकार म्हणून असा एक प्रकार तुम्ही कापू शकता, नाहीतर आपले रेग्युलर टाईप म्हटलं तरी चालेल. हे बघा, त्याचे तीन भाग करून नंतर दोन भाग करायचेत. असे सहा बघा बट्ट्या करून घेतल्या मी. ह्या दुसऱ्या वेळेस केलेल्या बट्ट्याच जास्त करून कट करतात. बघा तुम्ही किती छान त्याला आपल्या पापुद्र्या सुटलेल्या आहेत. छान पुड्या अशा बघा तुम्ही किती छान अशा झालेल्या आहेत. सगळ्या बट्ट्या मी कट करून घेतल्या. आता तेल एकदम उकळू द्यायचं. एकदम गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला बट्ट्या तळायच्या आहेत. मीडियम हीटवर तळायचं नाही आपल्याला, फुल गॅसवर तळायचे, फक्त ते हलवत राहायचे तर बट्ट्या छान कडक होतात. त्या आपल्या बट्ट्या शिजलेल्या आहेत, फक्त आपल्याला त्या तळून कडक करून घ्यायच्यात. बघा तुम्ही, थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. तेल फक्त आपलं कडक तापलेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या बट्ट्या तळायच्यात आणि एकसारख्या हलवून घ्यायच्या. खूप करपू पण द्यायच्या नाही आहेत, कारण तेल आपलं तापलेलं असतं. हे बघा, अशा प्रकारे मी दुसरी बॅच पण मी बट्ट्यांची तळून घेतलेली आहे. सगळ्या बट्ट्या तळून घेतल्या. बघा, मी तुम्हाला बट्टी फोडून दाखवते. मस्त अशी बट्टी आपली तयार आहे. बघा, एकदम खुसखुशीत अशी बट्टी झालेली आहे आपली. तुम्ही नक्की करून बघा. खाताना बट्टी खाताना वरणामध्ये तूप टाका, गावरान तूप, म्हणजे चवीला एकदम अशी छान बट्टी लागणार आहे तुपाने. Thank you.